उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे आणि अगदी पचायला हलके असणारे असे पटकन तयार होणारे ज्वारीच्या पिठाचे घावणे किंवा ज्वारीच्या पिठाचे असे छान मऊसूद डोसे आज आपण बघणार आहोत. अगदी पटकन तयार होतात आणि हे आपण ज्वारीच्या पिठापासून बनवणार आहोत, त्यामुळे जास्त कष्ट पण घ्यायला लागणार नाही. त्यासोबत लागणारी नारळाची झटपट तयार होणारी चटणीसुद्धा बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, मी पूजा, Yummy Cooking with Poojaमध्ये आपले स्वागत आहे. आता सर्वप्रथम आपण जे भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो तेच मी इथं पीठ वापरले. साधारण 1 कप मी इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्या कपानुसार ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच कपानुसार आपल्याला 1 वाटी किंवा 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा असला तर थोडासा मिक्सरला बारीक करून घेतला तरी पण चालेल. आता त्या आपल्याला ह्यात अर्धी वाटी किंवा अर्धा कप दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असावं. आणि आता मी साधारण अर्धा कप इथं पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला बेतानं घालायचं आहे, एकदम डायरेक्ट जास्त प्रमाणात पाणी घालायचं नाही आहे. जसजसं बॅटर आपण मिक्स करत जाऊ त्यानुसार आपल्याला कन्सिस्टन्सी बघून आपल्याला ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. पहिल्यांदा मी इथं अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे. आता आपल्याला परत 1 कप पाणी ॲड करायचं आहे. आता कसं असतं, प्रत्येकाच्या ज्वारीच्या पिठानुसार किंवा रव्याच्या टेक्स्चरनुसार पाणी हे कमी जास्त लागू शकतं. आता हे पूर्ण बॅटर तयार करायला मला किती कप पाणी लागणार आहे ते मी पुढं सांगतच आहे. आता हे जे डोसे किंवा घावणं आहेत ती अगदी पचायला हलकी आहेत आणि ज्वारीचं पीठ हे शरीराला थंडावा देतं, त्यामुळे उन्हाळ्यात हे असे तुम्ही डोसे करून खाल्ले तर ते पचायलासुद्धा खूप हलके होतात. आता मी जे उरलेलं पाणी आहे ते सुद्धा मी इथं घालून घेतलेलं आहे. आता टोटल मला इथं 2 कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं. आता इथं बघू शकता असं आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट बॅटर करायचं नाही आहे. नेहमी आपण जसे डोस्याला करतो बॅटर त्याप्रमाणे करायचं आहे. आता ह्याला आपण झाकून एक 10 ते 15 मिनिटंच ठेवणार आहोत, कारण ह्याच्यात आपण रवा ॲड केलेला आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. आज आपण इथं झटपट तयार होणारी ओल्या नारळाची चटणी बघणार आहोत. त्यासाठी इथं मी अर्धा कप ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. आता याच्यात आपल्याला एक हिरवी मिरची आणि थोडंसं अर्धा इंच आल्याचं घेणार आहे तुकडा. मिरची ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 ते 1.5 चमचा आपल्याला फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अगदी पाव चमचा आपल्याला याच्यात साखर ॲड करायची आहे. आणि लागेल तसं पाणी ॲड करून इथं आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे. अगदी जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पण नको, अशी रसरशीत अशी ही चटणी तयार करून घ्यायची आहे. ह्याला मी फोडणी घालणार नाही आहे, कारण ही अशी चटणी खूप छान लागते आणि मलासुद्धा ही अशीच आवडते. आता आपलं बॅटर आहे ते छान सेट झालेलं आहे, रवासुद्धा छान मुरला गेलेला आहे. बघू शकता हलकंसं बॅटर आहे ते घट्ट झालेलं आहे. अगदी मी पाव कप इथं ॲड करणार आहे पाणी, म्हणजे टोटल आपल्याला 2.25 कप पाणी लागलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ हे शेवटी घाला, कारण पाण्याचं प्रमाण आपण शेवटी प्रमाणानुसार ते मिठाचं ॲडजस्टमेंट करू शकतो. आता याच्यात आपल्याला अगदी अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि सोडा घातला की हे लगेचच आपल्याला याचे डोसे करून घ्यायचे आहे. जेवढ्या पिठाचे तुम्ही डोसे करणार आहात तेवढ्याच पिठामध्ये तुम्ही सोडा घातला तरी पण चालेल, बाकीचं पीठ बाजूला ठेवलं तरी पण चालेल. सोडा घातल्यानंतर हे आपल्याला एकजीव करायचे आहेत आणि लगेचच आपण डोसे तयार करून घेणार आहोत. आता डोसे करण्यासाठी इथं मी तवा चांगला तापवून घेतलेला आहे. डोसे करताना तवा आपल्याला पहिल्यांदा छान तापवून घ्यायचा आहे, नंतर त्यात तो तेल घालून घ्यायचा आहे. तेल मी छान पुसून घेतलेलं आहे पूर्ण तव्याला. आता गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची आहे आणि मग आपल्याला बॅटर आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता बॅटर घालताना प्रत्येक वेळी आपल्याला बॅटर हलवून घालायचं आहे. एक पळीभर आपण इथं तव्यावर बॅटर घालून घेणार आहोत आणि आपल्याला हा जाडसर आणि मऊसूद डोसा करायचा आहे, त्यामुळे जास्त पसरायचा नाही, अगदी हलक्या हाताने हा पसरून घ्यायचा आहे आणि इथं मी जाडसरच ठेवणार आहे. आता घातल्यानंतर बघू शकता इथं हलकेसे बबल्स येत आहेत. आता ह्याच्यावरती वरचं जे आवरण आहे ते कोरडं पडू नये म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. झाकण लावून 1-2 सेकंद आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वरची बाजूसुद्धा छान अशी शिजली जाते. आता 2-3 मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेते. इथं बघू शकता वरचं पूर्ण आहे ते आवरण आहे ते छान असं शिजलं गेलेलं आहे आणि अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. आता एक त्याची कडा सोडून आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी मऊसूत आणि छान असा कलरसुद्धा आलेला आहे. जाळी पण छान पडली गेलेली आहे. इथं आपण दही आणि सोडा वापरल्यामुळे ह्याला छान अशी जाळी पडलेली आहे. खालची बाजू आहे ती जास्त आपल्याला भाजायची नाही, अगदी 1-2 ते 3 सेकंदच छान भाजून घ्यायची आहे. लगेचच हे आपण काढून घेणार आहोत.
आता बघू शकता मस्त असं खालून पण छान भाजलं गेलेलं आहे आणि जाळीसुद्धा छान पडली गेलेली आहे. याप्रमाणे आपण सगळे डोसे करून घेणार आहोत. डोसे टाकताना परत एकदा सांगते, अगदी 1 ते 1.5 पळीच घालायचं आहे आणि अगदी हलक्या हातानं पसरून घ्यायचं आहे. हे जाडसर डोसे करणार आहे त्यामुळे अगदी हलक्या हातानं पसरून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता टाकल्या टाकल्या मस्त अशी जाळी पडते आणि खायलासुद्धा हे मऊसूत छान तयार होतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळीजण खाऊ शकतील. इथं बघू शकता तेलाचा वापरसुद्धा अगदी कमीत कमी केलेला आहे आणि अजिबात तेलकट झालेले नाही, मऊसूत झालेले आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी वाटली रेसिपी. आणि ह्या चटणीसुद्धा नक्की ट्राय करा. अगदी ही इडली डोशासोबत किंवा घावनासोबतसुद्धा अप्रतिम लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेजारची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. धन्यवाद.